पुन्हा एकदा मित्रांनो त्याचप्रमाणे दोन अंक बाजूला काढा. या दोन अंकांवरून आपल्याला काय करायचंय, फक्त इथं एकक स्थानी एक आलाय तर तो एक कधी येतो? एखाद्या संख्येच्या एकक स्थानी एक असेल किंवा नऊ असेल तर त्या संख्येचा वर्ग केल्यानंतर वर्ग संख्येच्या एकक स्थानी एक येतो. म्हणजे ही जी संख्या आहे एकोणचाळीस हजार सहाशे एक, हिचं जे वर्गमूळ येईल त्या वर्गमुळाच्या एकक स्थानी एक तर एक असेल किंवा नऊ असेल. एक केव्हा येतो तर एक किंवा नऊ असेल तर. आता यापैकी एक घ्यायचा की नऊ घ्यायचा वर्गमुळात हे आपण ठरवणार कसं, या उरलेल्या संख्यांवरून. आता तीनशे शहाण्णव मधून वजा होणारी सर्वात मोठी वर्गसंख्या तीनशे एकसष्ट आहे मित्रांनो, आणि तिचं वर्गमूळ आहे एकोणवीस. ते एकोणवीस इथं लिहून टाकू. वजा होणारी जी मोठ्यात मोठी वर्गसंख्या असते तिचं वर्गमूळ लिहून टाकलं. आता प्रश्न फक्त एवढाच राहिला की एक आणि नऊ याच्यापैकी कोणता निवडायचा. तर तुम्हाला मी सांगितलंय तीनशे शहाण्णवतून वजा होणारी मोठ्यात मोठी वर्गसंख्या तीनशे एकसष्ट, तिचं वर्गमूळ एकोणवीस, तर वीसचं सुद्धा वर्गमूळ लिहून टाका इथं. वीस वीसचं सुद्धा वीसचा सुद्धा वर्ग लिहून टाका. वीसचा वर्ग चारशे आहे. आता ह्या दोन संख्यांपैकी कुणाच्या जवळची तीनशे शहाण्णव, तीनशे एकसष्टच्या जवळची की चारशेच्या जवळची, लहान संख्येच्या जवळची की मोठ्या संख्येच्या जवळची? तर तीनशे शहाण्णव हे चारशेच्या जवळची आहे, कारण चारचाच फरक आहे फक्त. म्हणजे मोठ्या या दोघांपैकी जी मोठी आहे मोठ्या संख्येच्या जवळची आहे, म्हणून मोठा अंक निवडा आणि तो इथं लिहून टाका. एकशे नव्याण्णवचा वर्ग आहे एकोणचाळीस हजार सहाशे एक किंवा एकोणचाळीस सहाशे एकोणचाळीस हजार सहाशे एकचं वर्गमूळ आहे एकशे नव्याण्णव. प्रत्यक्ष करून जरी बघितलं तुम्ही हा गुणाकार तरी तुम्हाला त्याचं उत्तर मिळेल. फक्त लक्षात घ्या मित्रांनो, ही ट्रिक अशी आहे की यामध्ये लागणार आहे तुम्हाला सराव, आणि सराव झाला ना मित्रांनो तर तुमच्या लक्षात येईलच की आपण ह्या ट्रिकने हे उत्तर कसं शोधतोय.